हॅलो श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स. तर काल पण माझी नाईट होती. तर काल डेट होती पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. तर काल नाईट होती आणि आज काही सव्वीस आहे. तर आज लास्टचा दिवस होता नाईटचा माझा. तर मग मी निघाले नाईटला, साईनाक्यावरून ॲटो पकडला आणि मग निघाले मी अल्फा हॉस्पिटलला. तर हे बघा, हे दुकान ते आहे ते फॅशन फॅक्टरी, एक मोठा मॉल आहे कपड्यांचं. खूप छान भेटतात तिथं कपडे पण, तसेच प्राईस पण आहे आणि रेट खूप जास्त आहे त्या कपड्यांचे तिथे. तर बघा, हे लातूरमधील अल्फा हॉस्पिटलकडे जाण्याचा हा रस्ता आहे, म्हणजे शिवाजी चौकाकडं पण. तर तुम्ही ओळखू शकता का हे कॉलेज कोणचं आहे? तर हे कॉलेज आहे कॉक्सिड कॉलेज. तर कॉक्सिड कॉलेजच्या थोडंसं पुढं आहे माझं हॉस्पिटल, मी ज्या हॉस्पिटलला ड्युटी करते ते हॉस्पिटल. तर मग नंतर मी ॲटोमध्ये बसले आणि मग निघाले. आणि थोड्या वेळाने मग मला आणि मला लेट पण झाला होता असं पण, आणि नंतर सिग्नल पण पडलं होतं, त्याच्यामुळं मग थोडासा लेट झाला. आणि मग नंतर आम्ही सगळे डोस वगैरे दिले कॉले ह्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये. आणि माझी फ्रेंड म्हणते मी मला मला पण व्हिडिओमध्ये घे ना. तर मग मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, तू तिथं वॉक कर म्हणलं, जा जाऊन, तर मी तुला व्हिडिओमध्ये घेते म्हणलं. तर मस्त माझी बॉटल वगैरे घेऊन येईल इकडं आणि हाय करत आली इकडं. आणि बघा, हे पेशंटचे नातेवाईक आहेत, झोपलेत. आणि इथं बायपासचे दोन पेशंट होते, त्यांचं बायपास झालेलं होतं. आणि मग नंतर रात्रीची ड्युटी वगैरे झाली की मॉर्निंगला मग मी ॲटोमध्ये बसले परत तिथून आणि निघाले. आणि इथं एका पेट्रोल पंपवरती एल पी जी भरण्यासाठी ॲटो थांबलेला. आणि मग तिथून नंतर मी साईनाक्याला उतरले आणि घरी आले. नंतर येऊन ब्रश वगैरे केला आणि आंघोळीसाठी पाणी पण ठेवलेलं होतं. आणि मग नंतर आंघोळ वगैरे करून घेतली. आणि म्हणलं आता आज महाशिवरात्री आहे, तर सर्वात प्रथम तर सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे सर्वांचे आयुष्य आनंदाचे जावं जावो हीच महादेव महादेवाच्या चरणी इच्छा ठेवते. आणि बघा, मग म्हणलं आता उपवासाला रात्री शाबू भिजू टाकला होता मी, तर म्हणलं आता शाबू करावा. मग म्हणलं तर थोडा वेगळ्या स्टाईलचा शाबू करावा म्हणलं. बघा, हे मी मिरच्या सर अगोदर भाजून घेतल्यात आणि शेंगदाणे पण फक्त भाजून घ्यायचे, तेल वगैरे नाही टाकायचं, असंच भाजून घ्यायचे कोरडे. तर बघू शकता तुम्ही. नंतर मी वाटून घेतली मिक्सरमधून आणि शाबूसाठी त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घातलं, कारण शाबू म्हणजे दोन म्हणजे काही फ खूप भरून नाही घातलेलं, थोडंसं घातलं मी. तर बघू शकता तुम्ही मी कसं शाबू बनवते. आणि शाबूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा तुम्ही पण असं शाबू बनवायचं, कारण कोण कोण ना कट करून मिरच्या टाकतं पण त्याच्यामध्ये ते टेस्टच येत नाही. म्हणून मग म्हणलं चला आपण थोडंसं वेगळ्या स्टाईलचं करावं काहीतरी, म्हणून मग मी तसा शाबू केला. आणि सर्वप्रथम तर बटाटा मस्त तेलामध्ये तळून घेतला चांगला. आणि बटाटा तळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि ते बटाट सॉरी शेंगदाणे जे वाटले होते तर ते नंतर त्याचे थोडं थोडं पेस्ट घालून घेतलं. आणि रताळे तर मी कालच आणले होते, इथून साईनाक्यावरूनच आणले होते. चाळीस रुपये किलो भेटले मला ते. बाकी दुसरीकडं पण आज विचारले तर साठ रुपये किलो होतं, तर तिथं चाळीस रुपये होते. बरं झालं कालच घेऊन आले मी. बघा, मग रताळे नाही उकडले मी अजून आणि म्हणलं शाबूच करून घ्यावा. मग पूजा वगैरे केली देवाची आणि लागले मग फराळाचं तयार करायला. पण माझ्याकडं फुलं नव्हते. मग नंतर आम्ही आमच्या इथं खाली झाड आहे फुलाचं, तर ते मग तिथून नंतर मी आले आणि नंतर आणले फु फुलं तोडून आणि नंतर मग देवाला ठेवले. तर बघू शकता तुम्ही हे असं मिरची आणि शेंगदाणे जे आहेत तर ते असे शेंगदाणे थोडं मोठे मोठे राहू द्यायचे वाटण्यामध्ये, मग छान वाटते. आणि शेंगदाण्याचं थोडंसंच कूट टाकलं मी, एक चिमूटभर टाकलं असेल थोडंसंच. तर बघा असं झालेलं आहे आपलं हे सगळं. तर मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मध्ये, बघा बघू शकता. आणि बटाटा चांगला भाजू द्यायचा तेलामध्ये, कारण करकर लागणार नाही. जर जा नाही भाजू दिला तर करकर लागतोच.